आज तुम्ही गावात एक जर ओबीसीचा धाकला दिला कुणबीचा तर आमचा सरपंचा आरक्षण गेला दुसरा धाकला द्यायची गरज नाही एक पंचायत समिती गटामध्ये तुम्ही जर धाकला दिला तर आमचं ओबीसीचं पंचायत समितीचं आरक्षण गेला जिल्हा परिषद गटामध्ये एक ढाकला गटामध्ये दिला तर आमचं झडपीचं आरक्षण गेलं ना अरे ह्या राज्यकर्त्यांना हेच करायचं आहे की ह्या प्रस्थापितांच्या घरामध्ये पिलावळी खूप झाल्या आमदार खासदारकीच्या मंत्र्याच्या जा जागा त्यांच्या पॅक झाल्या मग त्यांना ओबीसीच्या झडपी जागेवरती मेंबर व्हायचा आहे नगरसेवक व्हायचा आहे पंचायत समितीचा सदस्य व्हायचाय ग्राम पंचायतचा सदस्य आणि गावचा सरपंच व्हायचा आहे जिल्हा परिषदचा अध्यक्ष व्हायचा आहे नगरपालिकेचा नगराध्यक्ष आणि महानगरपालिकेचा महापौर व्हायचा आहे अरे तुम्ही चार चार जरी सर्टिफिकेट दिली तर आमचं राजकीय आरक्षण गेलं नाही ते मित्रांनो म्हणून तुम्ही जाग व्हा एकत्रित व्हा एकजूट करा